Modi हे भाजपची मजबुरी. मोदींशिवाय भाजप 150 जागाही जिंकू शकणार नाही. मराठी द्वेष्ट्या खासदार दुबेंचं वक्तव्य. काही दिवसांपूर्वी सरसंघचालक मोहन भागवतांनी निवृत्तीच्या मुद्द्यावर चर्चा छेडली. अंगावर 75ची शाल पडली की थांबलं पाहिजे असं म्हणत मोहन भागवतांनी अप्रत्यक्षपणे थेट मोदींच्या निवृत्तीचे संकेत दिल्याची चर्चा रंगली. त्यावरून विरोधकांनीही मोदींवर निशाणा साधला होता. आता झारखंडमधील भाजपचे ज्येष्ठ खासदार निशिकांत दुबेंच्या मोदींबाबतच्या एका वक्तव्यानं खळबळ उडाली आहे. मोदींच्या नेतृत्वाशिवाय भाजप 150 जागाही जिंकू शकणार नाही असे दुबे म्हणाले. तर काँग्रेसनं यावरून मोदींना टोला लगावलाय.
मुझे तो अभी 15-20 साल तक जो है मोदी ही नजर आ रहे हैं. यदि मोदी जी हमारे नेता नहीं है तो भारतीय जनता पार्टी 150 सीट भी नहीं. 2029 चुनाव भी भारतीय जनता पार्टी की मजबूरी है कि मोदी जी के नेतृत्व में ही लड़ना पड़ेगा.
असं आहे की निशिकांत दुबेंनी जे हे स्टेटमेंट केलंय, तर मला असं वाटतंय की आता देशाचे पंतप्रधान narendra modi यांचा भाजपावरचा आणि RSSवरचा कुठेतरी काहीतरी जो वचक होता तो कमी झालेला आहे असं मला वाटतं. कारण ज्या तऱ्हेने हे स्टेटमेंट बाहेर आलेलं आहे आणि त्यांच्या सांसदाकडून आलेलं आहे, तर मला असं वाटतं की या संदर्भामध्ये त्यांची मिटिंग होईल आणि येणाऱ्या काळामध्ये काही फेरबदल दिसले तर ते आश्चर्य वाटता कामा नये.
दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दुबे म्हणतायत म्हणजे त्यात तथ्य असेल असं म्हणत भाजपला चिमटा काढलाय.
शक्यता असेल. हे बघा, ते इन्सायडर आहेत त्या पक्षाचे, त्याच्यामुळे निशिकांतजींना नक्कीच आतली गोष्ट आपल्यापेक्षा जास्त माहिती, कारण का ते इन्सायडर आहेत आणि नुसते इन्सायडर नाही आहेत, ते 2009 बॅच आहेत, त्याच्यामुळे ते चौथी टर्म आहे त्यांची, ते त्यांचे लीड स्पीकर आहेत. प्रत्येक मोठ्या डिबेटला निशिकांत दुबेजीच लीड करतात डिबेट. याचा अर्थ त्यांच्या विश्वासातला आहे, आतला गोटातला सिनियर माणूस आहे. ते जर हे म्हणत असतील तर असेल खरं ना, आपण का अविश्वास दाखवायचा कोणावर?
मराठी अमराठी वादात दुबेंनी उडी घेत मराठींना आपटून आपटून मारणार असं वादग्रस्त विधान करत मराठी माणसाला डिवचलं होतं. त्याला राज ठाकरेंनी जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे दुबे चर्चेत आहे. मात्र मोदींशिवाय भाजपला पर्याय नाही असं म्हणणाऱ्या निशिकांत दुबेंनी अप्रत्यक्षरित्या मोदींच्या निवृत्तीकडे बोट दाखवणाऱ्या संघालाच आव्हान दिलंय का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. Bureau report, Saam TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.